सामाजिक, आर्थिक, राजकीय, सांस्कृतिक घडामोडींसाठी पाहत रहा GR Maharashtra.
अकोट नगरपरिषद निवडणुका शांततेत पूर्ण, पोलिसांच्या सतर्कतेला जनतेचे कौतुक. अकोट शहरातील प्रलंबित नगरपरिषद व नगराध्यक्षपदाच्या निवडणुका अखेर शांततेत व पारदर्शकपणे पूर्ण झाल्या. गेल्या अनेक वर्षांपासून निवडणुका न झाल्याने उमेदवार व कार्यकर्त्यांमध्ये प्रचंड उत्सुकता होती. मतदानाच्या दिवशी काही प्रभागांमध्ये तणाव निर्माण होण्याची शक्यता होती. मात्र अकोला जिल्हा पोलीस अधीक्षक श्री अर्जित चांडक, भारतीय पोलीस सेवा यांच्या मार्गदर्शनाखाली उपविभागीय पोलीस अधिकारी निखिल पाटील व अकोट शहर पोलीस स्टेशनचे ठाणेदार अमोल माडवे यांनी अत्यंत सतर्कता दाखवली. दोन्ही अधिकाऱ्यांनी स्वतः रस्त्यावर उतरून पोलीस पथकांसह संपूर्ण शहरात कडक बंदोबस्त ठेवला. संवेदनशील भागात अतिरिक्त पोलीस तैनात करून जनतेमध्ये बंधुभावाचे आवाहन करून त्यांनी कोणतेही अनुचित प्रकार घडू दिला नाही. परिणामी अपेक्षित असलेले मोठे वाद टळले आणि मतदान प्रक्रिया पूर्णपणे शांततेत पार पडली. अकोटकर जनतेने पोलिसांच्या या अतुलनीय परिश्रमाचे मनापासून कौतुक केले असून सोशल मीडियावर व रस्त्यावर एकच घोषणा ऐकायला मिळत आहे, अकोट पोलीस, सतर्क पोलीस. अकोट पोलिसांच्या या कामगिरीमुळे शहरात पुन्हा एकदा विश्वासाचे वातावरण निर्माण झाले आहे.